दोन मुलांची आई एका अविवाहित मुलाच्या प्रेमात पडली. प्रेमात पडली आणि पुढे भयंकरच घडलं. काय घडलं बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. तर मंडळी, ही गोष्ट जी आहे ती दिल्लीमध्ये घडली आहे. दिल्लीमध्ये दीपा आणि अजय नावाचं एक कुटुंब आहे. त्यांना दोन मुलं देखील आहेत. अजय हे मूळचे बिहारमधल्या दरभंगा जिल्ह्यातले. नोकरीच्या शोधात ते दिल्ली येथे स्थायिक झाले. दिल्ली येथे स्थायिक झाल्यानंतर त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांच्या पत्नीला म्हणजेच दीपाला ते दिल्ली येथे घेऊन आले. दिल्ली या ठिकाणी घेऊन आल्यानंतर हे दोघे आणि त्यांची दोन मुलं हे गुणागोविंदाने राहत होते. दोन मुलं होईपर्यंत संसार अगदी सुरळीत होता, अगदी चांगला होता. परंतु अजय हे नेहमी कामात व्यस्त असायचे, प्रचंड बिझी असायचे, पुरेसा वेळ दीपाला देऊ शकत नव्हते आणि त्यामुळे निश्चितच दीपाचं मन हे कुठेतरी वेगळ्या ठिकाणी भरकटत होतं. असं असताना दीपा ज्यावेळेस तिचा पती अजय जो कामात व्यस्त असायचा आणि त्यामुळे घरातली कामं, बाजाराला जाणं किंवा घरातील बाजार आणणं या सगळ्या गोष्टी दीपा एकटीच करायची. आणि हे करत असताना एके दिवस तिची ओळख बाजारात असलेल्या एका ज्वेलर्सच्या मुलासोबत झाली. ज्वेलर्सचा तो मुलगा होता ज्याचं नाव रोहित असं होतं. रोहित अविवाहित होता, दिसायला सुंदर होता, ज्वेलर्सचा मुलगा होता. दीपा ही पाहता क्षणी रोहितच्या प्रेमात पडली. रोहित हा दीपाला पाहता क्षणी दीपाच्या प्रेमात पडला. दीपा तशी दिसायला अतिशय सुंदर होती आणि त्यामुळे रोहित देखील तिच्याकडे आकर्षित झाला. आकर्षित झाला नंतर पुढे तिने काही चांदीचे दागिने त्याकडनं विकत घेतले आणि ते घेत असताना दीपाला त्या रोहितने तिचा नंबर मागितला. दीपाने स्वतःचा नंबर रोहितला दिला. नंतर बोलणं सुरू झालं, मॅसेजिंग सुरू झालं, कॉल सुरू झाले, व्हिडिओ कॉल सुरू झाले आणि नंतर रोहित आणि दीपाचं वारंवार बोलणं होत गेलं. दोघे एकमेकांच्या प्रेमात बुडाले. प्रेमात बुडाल्यानंतर रोहितने एक दिवस दीपाला हॉटेलमध्ये, लॉजमध्ये बोलावलं. दीपा लॉजमध्ये गेली. त्यांच्यात नको ते प्रसंग घडले, प्रेमाचे प्रसंग घडले आणि मग नंतर हे दोघे भेटतच राहू लागले. आता लॉजवरती कशाला भेटायचं, आपण घरीच भेटत जाऊ असं दीपा रोहितला म्हणाले. रोहित देखील दीपाचं म्हणणं ऐकलं आणि तो तिला आता तिच्याच घरी येऊन भेटू लागला. भेटीदरम्यान प्रेमाचा वर्षाव एकमेकांवरती होत होता. दोघे एकमेकांच्या प्रेमात बुडत होते.
परंतु काही दिवसानंतर दीपा जी आहे ती तिच्या पतीला कंटाळली, कारण अविवाहित आणि तरुण असणारा रोहित तिला आकर्षित करत होता आणि आता पुढील आयुष्य कायम रोहितच्याच सोबत आपण घालवावं असं तिला वाटू लागलं. आणि मग तिने रोहित सोबत लग्न करण्याचा प्रस्ताव त्याच्याकडे मांडला. रोहित हा अविवाहित होता, त्याला दीपाचं फक्त शरीर हवं होतं, ना की तिची आयुष्यभराची साथ. रोहितने तिला नकार दिला आणि दीपा त्यावरती रोहितवरती प्रचंड दबाव निर्माण करायला लागले. आता ही गोष्ट वाढत गेली, रोहितच्या डोक्यात दीपा जास्त घुसत गेली. दीपा आणि रोहित हे शरीराने एकत्र येत होते, परंतु मनाने ते विभक्त व्हायला लागले. दीपा रोहितवरती आपण लग्न करूयात असा मोठा दबाव निर्माण करायला लागली होती आणि रोहितला ही गोष्ट पसंत नव्हती. रोहितने त्याच्या एका मित्राकडे मदत मागितली आणि मदत मागत असताना त्यांनी अक्षरशः त्याच्याकडनं एक पिस्तूल मदतीसाठी घेतलं. पिस्तूल मदतीसाठी घेतलं आणि त्याच्या डोक्यात कट शिजला दीपाचा खेळ संपवून टाकण्याचा. असेच एक दिवस रोहितने दीपाला फोन केला आणि आपण पुढील आयुष्याच्या संदर्भाने भेटू आणि आपलं पुढचं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीनं जगू असं आमिष दिलं. दीपा देखील प्रचंड आनंदी झाली आणि त्याला भेटण्यासाठी गेली. त्याला भेटण्यासाठी गेली असता या रोहितने पिस्तूल काढलं आणि दीपाला गोळ्यांनी झाडून टाकला. दीपाच्या अंगावरती प्रचंड गोळ्यांचा वर्षाव केला, गोळीबारी केली, पिस्तुलामधनं गोळ्या तिच्या शरीरात टाकल्या आणि दीपाचा मृत्यू झाला. तर अशा पद्धतीने घराच्या बाहेरचा विचार करताना महिला जीवानिशी गेली. एक सुखी कुटुंब उद्ध्वस्त झालं. दीपा आणि अजयचा संसार संपून गेला. दोन लेकरं वनवाशी झाले. शरीराची भूक ही संसार मिटवते, अशीच ही कहाणी दिल्लीमधल्या या भागात घडलेली आहे. तर अशी ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.